Marathi antimshabd न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. सत्य, निर्भीड आणि लोकहिताच्या बातम्यांसाठी विश्वासार्ह व्यासपीठ.
अंबरनाथ फॉरेस्ट नाका येथे रयत वाहतूक संघटनेच्या सूचना फलकाचे भव्य उद्घाटन. अंबरनाथ रयत वाहतूक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री राहुल विश्वनाथ वारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ तालुका अध्यक्ष श्री आशिष रामकृष्ण देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली रयत वाहतूक संघटनेच्या सूचना फलकाचे म्हणजेच बोर्डाचे भव्य उद्घाटन दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता फॉरेस्ट नाका, अंबरनाथ येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडले. वाहतूक व्यावसायिकांचे संघटन अधिक बळकट करण्याच्या दृष्टीने तसेच रयत वाहतूक संघटनेची ओळख सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने या सूचना फलकाचे अनावरण करण्यात आले. या उद्घाटनामुळे परिसरातील वाहतूक व्यावसायिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून संघटनेच्या कार्याला नवी दिशा मिळाल्याची भावना व्यक्त करण्यात आली. या उद्घाटन सोहळ्यास अंबरनाथ तालुका अध्यक्ष श्री आशिष रामकृष्ण देशपांडे यांच्यासह संघटनेचे ज्येष्ठ पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये श्री प्रशांत सीताराम भोयार, श्री संजय हिम्मतराव पवार, श्री दीपक मनोहर चौधरी, श्री मोहन लालजी साबळे, श्री भाऊसाहेब हरिश्चंद्र मगर, श्री शिवाजी काळूराम तेलंगे, श्री राजू सुखदेव पागार, श्री दीपक सुरेश पवार, श्री विठ्ठल पांडुरंग धोंडे, श्री तानाजी काळूराम तेलंगे, श्री सुरेश मुकुंद सुरोसे, श्री बापू राजाराम शितोळे आदी मान्यवरांची उपस्थिती उल्लेखनीय होती. तसेच बदलापूर येथील मित्रमंडळींचीही या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती लाभली. बदलापूर येथून श्री राजू डेक्कन, श्री अजय राठोड, श्री नामदेव कुंभार हे मान्यवर आवर्जून उपस्थित राहिले. यांच्यासह रयत वाहतूक संघटनेचे अनेक सभासद, पदाधिकारी व कार्यकर्ते उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना अंबरनाथ तालुका अध्यक्ष श्री आशिष देशपांडे यांनी रयत वाहतूक संघटनेच्या माध्यमातून वाहतूक व्यावसायिकांच्या हक्कांसाठी सातत्याने लढा दिला जाईल असे ठामपणे सांगितले. संघटनेची एकजूट, शिस्त आणि पारदर्शक कार्यपद्धती यामुळेच संघटना अधिक सक्षम होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाच्या शेवटी उद्घाटन सोहळ्यास उपस्थित सर्व मान्यवर, पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य करणाऱ्या प्रत्येकाचे श्री आशिष देशपांडे यांनी मनःपूर्वक आभार मानले. रयत वाहतूक संघटनेचा हा उपक्रम वाहतूक व्यावसायिकांच्या हितासाठी महत्त्वपूर्ण ठरेल अशी भावना उपस्थितांमधून व्यक्त करण्यात आली.
जवळ घे.
भाऊ ये भाऊ, तुझ्या हातून घे. ए भाऊ, या एवढा. भाऊ ये तुझ्या भाऊ.
पूर्ण येतात ना, सर्वच येतात. हं.
झालं का फोन?
हां.
नमस्कार. रयत वाहतूक संघटना अंबरनाथ तालुका अध्यक्ष आशिष रामकृष्ण देशपांडे अंतर्गत आज फॉरेस्ट नाका येथे रिक्षा चालक मालकांसाठी आपण सूचना फलक बोर्ड लावलेला आहे आणि रिक्षा चालकांना एक न्याय मिळवून देणारी संघटना इथे आज स्थापन केलेली आहे.
रिक्षा चालकांच्या कुठल्याही अडचणी असतील, जे कायदेशीर सगळे सभासद झालेले आहेत, त्यांच्यासाठी देशपांडे कायम पाठीशी असतो आणि गेल्या अनेक वर्ष आपण रिक्षाचालकांच्या पाठीशी राहिलेलो आहे. अनेक त्यांच्या सुखदुःखामध्ये त्यांच्या उपयोगी पडलेलो आहे, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत. पत्रावर आपला कंटिन्यू चालूच असतो आणि यापुढे सुद्धा ही संघटना आज अ, जरी इथे आम्ही स्थापन केली असली संघटना, तरी सुद्धा आज उद्या इथे डेव्हलपमेंटचा साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की हे तुटणार आहे. तर जेव्हा ते तुटेल तेव्हा डेव्हलपमेंटच्या माध्यमातून कुठेही स्टँड मला येतील त्यावेळेला आम्ही तिथे स्टँडची पुन्हा आम्ही आमची ओपनिंग करू. एवढं पण माझा शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय भाऊ, काय बोलायचं असेल तर? नाही, नाही. काय कट.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.